मी माझ्या व्यावसायिक प्रवासावरून 2 आठवड्यांनी घरी परतलो तेव्हा आई खूप चिंताग्रस्त दिसत होती. मी विचारलं, काय झालं आई? तर ती लगेच म्हणाली, तुला माहीतच आहे, 4 दिवसांपूर्वी राधिकाचा वाढदिवस होता. वाढदिवसाची पार्टी करून आल्यापासून ती आपल्या खोलीतच बसून राहते आहे. नीट खात नाही, पीत नाही, माझ्याशी बोलतही नाही. काय झालंय ते मला काही कळत नाही. आनंदात गेली होती, पण परत आल्यावर जणू काही मोठाच धक्का बसला आहे असं वाटतंय. विचारलं तर फक्त थकल्यामुळे थोडा ताप आहे एवढंच म्हणते. पण 3-4 दिवस झाले तरी तिची तब्येत सुधारत नाही. डॉक्टरलाही दाखवायला तयार नाही, घराबाहेर पाय टाकायलाही तयार नाही, कॉलेजला जात नाही, अगदी तिच्या नृत्य वर्गालाही आणि संगीत वर्गालाही जात नाही. आजवर तिने हे वर्ग कधीही चुकवले नाहीत, म्हणूनच माझं मन जास्तच घाबरतंय. आईचं बोलणं ऐकून माझीही काळजी वाढली. प्रवासामुळे मी थकलो होतो, पण बहिणीच्या अवस्थेचं वर्णन ऐकून माझ्या मनात वेगळीच बेचैनी पसरली. त्याचवेळी अचानक मला राधिकाचा जिवलग मित्र संकेत आठवला. मी लगेच आईला विचारलं, हे 3-4 दिवस संकेत भेटायला आला नाही का? आई म्हणाली, अगदी हाच तर सगळ्यात विचित्र भाग आहे. आजवर कधीही असं झालं नाही की संकेत इतके दिवस घरी आला नाही, पण यावेळी वाढदिवसानंतर तो बघायलाही आला नाही. मला तर असं वाटतं की यांच्यात कदाचित मोठं भांडण झालं असावं, म्हणूनच संकेत आलाच नाही आणि राधिकाही काही सांगत नाही. हे ऐकून माझं मन अजून अस्वस्थ झालं. मी सरळ राधिकाच्या खोलीत गेलो. दरवाजा उघडताच मी पाहिलं, राधिका बेडवर शांतपणे बसलेली होती आणि समोरच्या भिंतीकडे निर्विकार नजरेने पाहत होती. मी तिच्याजवळ बसलो आणि अलगद विचारलं, राधिका, काय झालं? तुझं संकेतसोबत भांडण झालंय का? पण तिने काहीच उत्तर दिलं नाही. जणू माझ्या येण्याचं भानही नव्हतं तिला. मी तिच्या खांद्यावर हलका हात ठेवून तिला हलकंसं हलवलं आणि म्हणालो, राधिका, काय विचार करते आहेस? एवढ्यात ती अचानक भीतीने किंचाळायला लागली. माझ्यापासून दूर राहा, मला सोडा, माझ्याजवळ येऊ नका. तिच्या या शब्दांनी मी थबकलो. ती मला का घाबरत होती? ती वारंवार ओरडत होती. मग मीही थोडा जोरात म्हणालो, राधिका, मी आहे, तुझा भाऊ रवी. माझा आवाज ऐकताच जणू ती खोल स्वप्नातून बाहेर आली. <clears throat> तिला उमगलं की तिच्यासमोर तिचा भाऊ बसलाय. ती तक्षणी रडत माझ्या मिठीत शिरली आणि म्हणाली, भाऊ, तुम्ही आलात. मी तिचं डोकं थोपटत तिला शांत केलं. आता मात्र मला पूर्ण खात्री झाली की काहीतरी गंभीर घडलं आहे. एकीकडे तिने मला ओळखलंच नाही आणि दुसरीकडे जणू कोणत्या भयानक गोष्टीपासून वाचण्यासाठी ओरडत होती. मी तिला पाणी पाजलं आणि शांत आवाजात विचारलं, राधिका, कुणी तुला काही बोललंय का? तुझ्या भावाला सांग, मी त्याला सोडणार नाही. हे ऐकताच तिच्या चेहऱ्यावर विचित्र भीती पसरली. ती अडखळत म्हणाली, नाही भाऊ, तसं काही नाही. मी ठाम आवाजात म्हणालो, मग काय झालं? मी कित्येक वेळ विचारतोय, ती नजरा चुकवत म्हणाली, भाऊ, खरं सांगायचं तर मला एक खूप वाईट स्वप्न पडलं होतं. त्याचा परिणाम माझ्या मनात बसला म्हणून मी घाबरून असं बोलले. बाकी काही नाही, पण मी माझी बहीण खूप चांगली ओळखत होतो. ती माझ्यापासून काहीतरी लपवत होती आणि मला माहीत होतं. आणखी विचारलं तर ती पुन्हा रडू लागेल. राधिकाला थोडा आराम करायला सांगून मी शांतपणे तिच्या खोलीतून बाहेर आलो. फ्रेश होऊन जेवायला बसलो तर आई लगेच विचारू लागली, राधिकाने काही सांगितलं का? मी थोडीशी खिन्नता दाबत नाही म्हणालो. आता मीही चिंतेत होतो आणि आई तर अजूनच अस्वस्थ होती. पण तिची काळजी कमी करण्यासाठी मी खोटं समाधान देत म्हणालो, आई, मला वाटतं संकेतसोबत तिचं भांडण झालंय म्हणूनच ती असं वागत असेल. तुम्ही काळजी करू नका. मी संकेतशी बोलून दोघांची समजूत काढतो. हे ऐकल्यावर आईच्या चेहऱ्यावर थोडासा दिलासा उमटला. पण राधिकाने मला ओरडून केलेले ते शब्द अजूनही माझ्या कानातच घुमत होते. मनात वारंवार एकच प्रश्न, कुठेतरी तिच्यासोबत काही चुकीचं तर घडलं नाही ना? या विचाराने माझं मन अस्वस्थ होत होतं. संध्याकाळीच मी संकेतला फोन केला, पण 2-3 वेळा कॉल करूनही त्याने फोन उचलला नाही. उलट परत फोनही केला नाही. ऑफिसमध्ये काम खूप असल्याने त्याला भेटायला वेळ मिळत नव्हता. पण राधिकेची अवस्था पाहून घरात असो किंवा ऑफिसमध्ये माझ्या मनातून ती चिंता काही केल्या जात नव्हती. 2-3 दिवस असेच गेले. एका दिवशी ऑफिसवरून घरी आलो तर गेटवर राधिकाच्या कॉलेजमधील तिची एक मैत्रीण भेटली. तिने नमस्कार केला. मी तिची चौकशी केली तर ती म्हणाली, मी तर छान आहे रवी भाऊ, पण राधिकाला काय झालंय ते आम्हाला काही समजत नाही. ती कॉलेजलाही येत नाही, नृत्य वर्गालाही नाही, संगीत वर्गालाही नाही. वाढदिवसाच्या दिवशी शेवटचं आम्ही तिला पाहिलं तेव्हा ती अगदी आनंदात होती, पण त्यानंतर ती कशी बदलली हे आम्हाला माहीत नाही. फोनही उचलत नाही, कोणाला भेटायलाही तयार नाही. मी आज खास तिची चौकशी करायला आले होते, पण तिने माझ्याशी नीट बोललंच नाही. ती तर नेहमीच हसणारी, बोलकी, उत्साही असायची. मग अचानक अशी शांत कशी झाली? मी विचारलं, संकेत कॉलेजला येतोय का? ती म्हणाली, नाही भाऊ, राधिका कॉलेजला येणं बंद झाल्यापासून संकेतही येत नाही आणि राधिका जसं वागत आहे तसंच संकेतही वागत आहे. मी विचारलं, वाढदिवशी त्यांच्यात काही भांडण झालं का? ती म्हणाली, माझ्या मते तरी नाही. आम्ही पार्टी करून एकत्रच संकेतच्या गाडीतून निघालो. त्याने एक एक करून आम्हाला उतरवलं आणि शेवटी राधिकाला घेऊन तिच्या घरी निघाला. तेव्हापर्यंत तरी त्यांच्यात कुठलीच वादाची चिन्ह नव्हती. त्यानंतर त्यांच्यामध्ये काय झालं ते देव जाणे. आधीही त्यांचं भांडण होत असे, पण इतकं लांब कधीच नसायचं. त्यातील एक जण तरी दुसऱ्याला लगेच पटवून मोकळं व्हायचा. पण यावेळी दोघंही शांत आहेत आणि काही सांगायलाच तयार नाहीत.
एवढं म्हणून ती निघून गेली. राधिका जेवणाच्या वेळीही कुणाशी नीट बोलत नसे. जितकं विचारलं तितकंच उत्तर देई आणि पुन्हा शांत. तिची अशी अवस्था पाहून मी आणि आई दोघेही व्याकुळ होतो. बाबांच्या निधनानंतर मी राधिकाला केवळ बहीण म्हणून नव्हे तर मुलीसारखंच वाढवलं होतं. तिचं हसू म्हणजे माझ्यासाठी सर्वात मौल्यवान गोष्ट. ती एखादी गोष्ट हवी म्हणाली की मी ती घेऊन देण्याचा प्रयत्न नेहमीच केला. पण यावेळी तिची उदासीनता कोणत्या कारणाने आहे हेच मला कळत नव्हतं आणि म्हणून मी काहीच करू शकत नव्हतो. दुसऱ्या दिवशी मी कामातून वेळ काढून संकेतच्या घरी गेलो. त्याचे आईवडील भेटले. तेही फारच चिंतातूर होते. संकेतची आई म्हणाली, रवी बेटा वाढदिवसाच्या पार्टीहून आला तेव्हापासून तो नीट खात नाही, कुणाशी बोलत नाही, कॉलेजला जात नाही. मी किती विचारलं पण तो काहीच सांगत नाही. तू जाऊन त्याला विचार पाहू. मी लगेच संकेतच्या खोलीत गेलो. तोही राधिकेसारखाच खोल विचारात हरवलेला शांत बसलेला होता. मी हॅलो म्हणताच तो दचकला. त्याच्या चेहऱ्यावरून वाटलं की तो मला पाहून अस्वस्थ झाला. मी म्हणालो, संकेत, मला वाटतं मला पाहून तुला आनंद झाला नाही. तो घाईघाईने म्हणाला, नाही रवी भाऊ, तसं काही नाही. मी सरळ विचारलं, मग दोघंही काय लपवत आहात? तू आणि राधिका आम्हा सर्वांना एवढं त्रास का देताय? तो म्हणाला, भाऊ, तुम्ही काय म्हणताय मला काही समजलं नाही. मी राग दाबत म्हणालो, समजत नाही की समजत असूनही तू टाळतोयस? खरं सांग, तुझं आणि राधिकाचं भांडण झालं का? तो म्हणाला, नाही रवी भाऊ, तसं काही नाही. राधिका माझी जिवलग मैत्रीण आहे. आमचं भांडण झालं असतं तरी आम्ही दोघं पुढच्या क्षणी बोलायला लागलो असतो. मी शांतपणे म्हणालो, मग यावेळी तुम्ही दोघं बोलत का नाही आणि दोघांनी स्वतःला खोलीत कोंडून का घेतलं आहे? माझं बोलणं ऐकून तो थोडा गोंधळला आणि म्हणाला, भाऊ, माझी तब्येत थोडी बिघडली आहे. मी चिडून म्हणालो, खूप छान, दोघांचीही तब्येत एकाच वेळी बिघडली. मला सांगणार की मी तुझ्या कानशिलात लागावू? एवढं ऐकताच संकेत दचकला. मला माहीत होतं मी कठोरपणे न विचारता तो काहीच सांगणार नाही. माझं वाक्य संपताच संकेत अचानक रडू लागला आणि थरथरत म्हणाला, भाऊ, मला माफ करा. राधिका माझी जिवलग मैत्रीण आहे, पण मी तिला वाचवू शकलो नाही. त्याचे शब्द ऐकून माझ्या अंगातल्या रक्ताचं तापमानच बदललं. मी हादरून विचारलं, काय म्हणतोयस तू? कुणापासून वाचवू शकलास नाही? काय झालं स्पष्ट सांग. पण तो फक्त जोरजोरात रडत राहिला. मी त्याला समजावत पुन्हा विचारलं, संकेत, तू मला थेट सांग, घाबरू नकोस. तेव्हा त्याचं बोलणं पुन्हा तुकड्या तुकड्यांत बाहेर येऊ लागलं. तो म्हणणार इतक्यात माझा धीर सुटला होता. मला इतका संताप आला की जणू संपूर्ण जग पेटवावं असं वाटलं. मी तिथून संतापात बाहेर पडलो आणि घरी आलो. आई मला पाहताच विचारू लागली, संकेतने काही सांगितलं का? पण त्या क्षणी मी पूर्णपणे कोसळलो. माझ्या खोलीत जाऊन मी भरभरून रडलो. ओरडत काही सांगता येत नव्हतं, कारण आईची काळजी आणखी वाढली असती. थोडा वेळ शांत झाल्यावर मी स्वतःला सावरलं.
आणि पुढे काय करायचं ते ठरवलं. रात्री मी राधिकाच्या खोलीत गेलो. मी शांतपणे विचारलं, राधिका, मी तुला वाढदिवसाला दिलेली हिऱ्यांची अंगठी कुठे आहे? हे ऐकताच राधिका दचकली. ती संथ आवाजात म्हणाली, भाऊ, ती अंगठी माझ्याकडून हरवली. तुम्ही रागावू नका, माझी चूक नाही. मी खूप शोधली. मी तिचं बोलणं थांबवत म्हणालो, अगं वेडे, एका अंगठीसाठी एवढी काळजी करत बसतेस? ती अंगठी मी तुझ्या आनंदासाठी दिली होती आणि तिच्यामुळे तूच आनंद हरवून बसलीस. तू कधी मोठी होणार? मी हसत अंगठी खिशातून काढली आणि तिच्या हातावर ठेवली. ती पाहताच राधिकाच्या चेहऱ्यावर खूप दिवसांनी खरं हसू फुललं. ती आश्चर्याने म्हणाली, भाऊ, तुम्हाला ही अंगठी कुठे सापडली? मी शांतपणे म्हणालो, संकेतने दिली. संकेतचं नाव ऐकताच तिच्या चेहऱ्यावर पुन्हा उदासी उतरली. ती हळूच म्हणाली, भाऊ, तुम्ही संकेतला भेटलात, त्याने काही सांगितलं का? मी लगेच म्हणालो, तो काय सांगणार, त्याला अंगठी गाडीत पडलेली सापडली. म्हणाला राधिकेला दे. ती अंगठी हरवून ती खूप दुःखी झाली होती, एवढंच. मी तिच्या डोक्यावर हात ठेवत म्हणालो, चालेल ना आता? अंगठी मिळाली, आता तुझ्या भावाच्या प्रेमासाठी एक गोड हसू तरी दे. माझं वाक्य ऐकताच राधिका मला मिठी मारली आणि म्हणाली, भाऊ, तुम्ही जगातले सर्वात चांगले भाऊ आहात. कित्येक दिवसांनी मी माझ्या बहिणीचे डोळे आनंदाने चमकताना पाहिले. दुसऱ्या दिवशी मी माझ्या मित्राकडे गेलो, जो पोलीस खात्यात होता. मी त्याला सांगितलं की ज्या जागी संकेतने त्या रात्री गाडी थांबवली होती त्या परिसरातील CCTVचं चित्रफीत मला मिळवून द्यावी. तो म्हणाला, किमान 3-4 दिवस लागतील. मी म्हणालो, लागू दे, पण शक्य तितक्या लवकर मला कळव. 2-3 दिवसांनी त्याचा फोन आला. मी तिथे गेलो. त्याने मला जे फुटेज दाखवलं ते पाहताच संकेतने सांगितलेलं सर्व काही खरं असल्याचं प्रथमच स्पष्ट झालं. माझा मित्र विचारत राहिला, रवी, नक्की प्रकरण काय आहे? पण मी शांतच राहिलो. मला माहीत होतं कायद्याला पुरावे लागतात. आधी पुरावे, भावनानंतर. फुटेजमधले दोन पुरुष दिसताच मी मित्राला विचारलं, तुला हे लोक ओळखीचे वाटतात का? त्याने स्पष्ट नकार दिला. तो उलट माझ्याकडेच विचारत राहिला, अरे तू मला सांगशील का काय प्रकार आहे? पण मी त्याला त्या क्षणी काहीही सांगितलं नाही. मला मात्र सर्वात मोठा धक्का तेव्हा बसला. त्या फुटेजमधले दोन्ही पुरुष पोलिसाच्या वर्दीत होते आणि तरीही माझा मित्र, जो स्वतः पोलीस खात्यात होता, त्यांना ओळखू शकत नव्हता. मी मनात म्हणालो, हे कसं शक्य आहे? पोलीस पोलिसाला ओळखत नाही. मुंबई मोठं शहर आहे, बरोबर, पण एवढं मोठं? मग मला वाटलं, कदाचित हे तिघं कधीच एकत्र आले नसतील, म्हणून माझा मित्र त्यांना ओळखत नसावा. पण मी ठरवलं होतं, या पोलीसवाल्यांचा पत्ता मी काहीही झालं तरी काढूनच सोडणार. मी माझ्या त्या मित्रालाही असंच सांगून ठेवलेलं होतं. 2 दिवसांनी ऑफिसमधून घरी आलो तर आई म्हणाली की तिला माझ्यासोबत बाजारात जायचं आहे. तिचे काही ब्लाऊज शिवायला टाकले होते आणि आत्याची मुलगी लग्नाला जाणार असल्याने तिला तयारी करायची होती.
ती म्हणाली, राधिकाला खूप सांगितलं पण ती तयारच नाही. कदाचित बाहेर गेल्यावर तिचं मन मोकळं होईल. मग मी आईला घेऊन बाजारात गेलो. आई टेलरच्या दुकानात ब्लाऊजविषयी बोलत होती. तेवढ्यात ऑफिसचा एक महत्त्वाचा फोन आला आणि मी संभाषणात गुंतलो. आईने ब्लाऊज घेतल्यानंतर तिने मला पैसे द्यायला सांगितले. मी पाकिट काढून टेलरकडे पैसे देण्यासाठी हात पुढे केला आणि त्याचा चेहरा दिसताच माझे अक्षरशः थरकाप उडाले. मी ज्या गोष्टीचा संशय घेत होतो तीच गोष्ट माझ्यासमोर उभी होती. मी लगेच फोनमधील फोटो पाहिला आणि पुन्हा त्या टेलरकडे पाहिलं. आता मला खात्री पटली होती, तोच तो माणूस. टेलरने मला एकटक पाहताना म्हटलं, काय झालं साहेब, भूत पाहिलं का? मी काहीच बोललो नाही, कारण आई माझ्या जवळच उभी होती. पण मनात मी ठरवलंच होतं, आता तुला दाखवतोच भूत कसं दिसतं ते. माझं रक्त उकळत होतं, पण आईसमोर काही करणं मला शक्य नव्हतं. म्हणून ठरवलं, आई लग्नाला गेल्यावरच पुढचं पाऊल उचलायचं. दुसऱ्या दिवशी मी राधिकालाही जबरदस्ती आईसोबत लग्नाला पाठवलं आणि सकाळीच मी थेट त्या टेलरच्या दुकानात पोहोचलो. मी त्याला म्हणालो, माझ्या मित्राच्या घरी लग्न आहे, त्यांच्या घरातील सगळ्या महिलांना तुमच्याकडूनच ब्लाऊज शिवून घ्यायचे आहेत. माझ्या आईने तुमच्या शिवणकामाची खूप स्तुती केली. किमान 30-35 ब्लाऊजचा ऑर्डर आहे. तुम्ही माझ्यासोबत येऊन त्यांचे माप घेऊन दिलेत तर सोयीचं होईल. एवढं मोठं काम ऐकून तो प्रचंड खुश झाला आणि लगेच माझ्यासोबत गाडीत बसला. त्याला मी पाणी दिलं. माझ्या सौजन्याने खुश होऊन त्याने लगेचच ते पाणी प्यायलं आणि काही मिनिटातच तो बेशुद्ध गाडीत कोसळला. मी त्याला एका निर्जन जागेवर नेलं. आधी त्याला खुर्चीला घट्ट बांधलं आणि नंतर त्याला शुद्धीवर आणलं. तो शुद्धीत येताच मी त्याला अक्षरशः चोपून काढलं. इतका मारला की माझाच दम निघाला. तो रडत कळवळत विचारत होता, तू मला का मारतोयस? पण मी मुद्दाम काहीच सांगितलं नाही. तो गयावया करू लागला. म्हणाला, तुला हवं असेल तर ते पैसे देईन, फक्त मला सोड. मी म्हटलं, मला पैसे नकोत, मला काहीतरी वेगळं हवंय. तो लगेच म्हणाला, जे काही मागशील ते देईन, फक्त मला जाऊ दे. तेव्हा मी फोन काढला, फोटो उघडला आणि त्याच्या डोळ्यांसमोर धरत विचारलं, या माणसाचा पत्ता हवा आहे मला. फोटो पाहताच त्याचा चेहरा सावळा गोरा होऊन गेला. तो दचकून म्हणाला, तू कोण आहेस? मी कडक आवाजात म्हणालो, तुला त्याचं काही घेणं देणं नाही. आणखी एक प्रश्न विचारलास तर जगणारही नाहीस. सरळ सांग, या माणसाचा पत्ता काय आहे? तो पत्ता सांगायला तयार नव्हता. उलट मला फसवू लागला की तो माणूस मुंबईचा नाही, दुसरीकडचा आहे. मला आधीच ठाऊक होतं, असा माणूस इतक्या लवकर काही सांगणार नाही. मी ताबडतोब गाडीतून बंदूक काढली आणि त्याच्या कपाळावर रोखली. ते पाहताच तो पोपटासारखा पत्ता उगाळू लागला. पत्ता मिळाल्यावर मी त्याला नीट बांधलं आणि गाडीच्या डिकीत टाकलं. त्यानंतर मी थेट त्या पत्त्याच्या दिशेने निघालो. त्या परिसरात पोहोचल्यावर लोकांना विचारत मी त्या घरासमोर पोहोचलो. तिथे एक छोटंसं वस्तीप्रमाणे मोहल्ल्यासारखं ठिकाण होतं. मी गल्लीत शिरलो तर काही मुलं खेळत होती. तिथे मोठं कोणी दिसलं नाही, म्हणून मी एका गोड मुलीकडे जाऊन विचारलं, विजयचं घर कुठे आहे बाळा? ती हसून म्हणाली, ते माझे बाबा आहेत. हे ऐकताच मी अवाक झालो. ज्याच्या घरी अशी निरागस सुंदर मुलगी आहे तो माणूस एवढा घाणेरडा प्रकार कसा करू शकतो? आतमध्ये अजूनही अंगार पेटलेला होता, पण त्या छोट्या मुलीचा निरागस चेहरा पाहून माझं मन हलकसं झालं. त्या छोट्या मुलीकडे पाहताच माझं मन वितळलं. देवाने त्या निरागस बाळाला असा राक्षसी वडील दिलाय याची मला खरंच कीव आली, पण मी काहीही करू शकत नव्हतो. म्हणतात ना, कधी कधी पालकांच्या पापांची किंमत मुलांना चुकवावी लागते. ती मुलगी निष्पाप होती, पण तिच्या वडिलांच्या कुकर्मांचा हिशोब मला तिच्याच डोळ्यांसमोर मांडावा लागणार होता आणि ते करताना माझा आत्मा आणि मन दोन्ही विरोध करत होते. तरीही मी स्वतःला आवरलं आणि तिला घेऊन थेट तिच्या घरी गेलो. दारात विजयची पत्नी दिसली. थोड्या वेळात गोड गोड बोलून मी तिला विश्वासात घेतलं आणि स्वतःला विजयचा जिवलग मित्र दाखवलं. तिचा विश्वास बसावा म्हणून मी लगेच त्या मुलीसाठी खाण्यापिण्याच्या वस्तू आणि एक छान बाहुली घेऊन आलो. त्यानंतर मी विजयच्या पत्नीला सांगितलं, त्याला फोन करा, त्याला सांगा की मी खूप दुरून खास त्याला भेटायला आलो आहे. ती म्हणाली, तसेच केले. फोनवर विजय आश्चर्याने विचारत होता, कोण मित्र, कसा मित्र? अचानक मला माहिती होतंच तो नक्कीच घाईघाईने घरी धावून येईल आणि तसंच झालं. तो घरात येताच मला पाहून ओळख नसल्याचं भासवू लागला. विजयची पत्नीही दचकल्यासारखी झाली. तो तिच्यावर ओरडू लागला, तू कोणालाही घरात घेतेस, तुला काही शहाणपण नाही का? हा कोण आहे? कदाचित चोरही असेल. त्याच्या पत्नीचा जीव घाबरून गेला. ती रडत म्हणाली, हे तुमच्याविषयी खूप गोष्टी सांगत होते. मी विजयच्या जवळ जात शांतपणे म्हणालो, अरे मी चोर असलो तरी तुला कसली भीती? तू तर पोलीस आहेस ना, तुला पाहून चोरच पळून जातील. पोलीस हा शब्द ऐकताच विजयचे हातपाय थरथरू लागले. त्याची पत्नीही माझ्याकडे संशयाने पाहू लागली. मी म्हणालो, भावजई, तुम्हाला माहीत नाही का तुमचे पती पोलीस आहेत? ती चकित होऊन म्हणाली, नाही, हे पोलीस नाहीत, हे तर रुग्णालयात स्टाफ बॉयचं काम करतात. मी जोरात ओरडलं, खोटं, सरळ सोट खोटं. माझा आवाज इतका मोठा होता की विजयची पत्नी आणि मुलगी दोघीही भीतीने थरथरू लागल्या. मग मी म्हणालो, हा पोलीस आहे आणि त्याने पोलीस बनून जे केलंय त्याची किंमत आज त्याला द्यावीच लागेल. विजयला समजलं होतं की मी नक्की कशासाठी पोलीस म्हणतोय. त्याला धोका ओळखू आला, म्हणूनच तो अचानक माझ्यावरच जोर करू लागला.
आणि मला घराबाहेर फेकण्याचा प्रयत्न करू लागला. मीही ताबडतोब त्याला 2-3 घणाघाती मारले, पण अचानक त्याने जवळ पडलेलं काच तुकडा फोडून माझ्या डोक्यावर आपटला. माझ्या कपाळातून रक्त वाहू लागलं. हे पाहून त्याची पत्नी आणि मुलगी किंचाळल्या, पण मी मागे हटणाऱ्यांपैकी नव्हतो. मी जवळच ठेवलेला दांडा उचलला आणि विजयच्या पायांवर इतक्या जोरात मारला की तो लंगडत कोसळेल अशी अवस्था झाली. त्याची पत्नी त्याला वाचवण्याच्या प्रयत्नात बाहेर मदतीसाठी धावू लागली. तेव्हाच मी बंदूक काढली आणि तिच्या छोट्या मुलीच्या डोक्यावर रोखली. तिच्या डोळ्यातील भीती पाहून तिची आई थरथरली. ती रडत माझ्यासमोर हात जोडू लागली. माझ्या मुलीला काही करू नका, कृपा करा. तुम्ही हे काय करताय? तुम्ही कोण आहात? मी तिच्याकडे पाहत म्हणालो, मी कोण आहे ते नंतर सांगेन आणि तुझा नवरा सांगेल मी तुझ्यासोबत असं का करत आहे. मग मी विजयच्या पत्नीला सांगितलं, त्याचे हात पाय बांध. ती रडत थरथरत त्याचे हात पाय बांधू लागली. मी तिच्या आणि मुलीच्या मधोमध बसलो. हातात बंदूक आणि ती बंदूक त्या छोट्या मुलीच्या डोक्यावर रोखलेली होती. त्या दोघींचे अश्रू, किंकाळ्या, थरथरणं पाहून माझ्याही मनात वेदना उठत होत्या. पण माझ्यासमोर माझ्या बहिणीची अवस्था उभी राहत होती आणि मी स्वतःला रोखू शकत नव्हतो. मग मी विजयला म्हणालो, चल आता सत्य सांग, 20 एप्रिलच्या रात्री तू पोलिसाची वर्दी घालून काय केलंस? विजय म्हणू लागला, कृपा करा, माझ्या मुलीच्या डोळ्यांसमोर हे सर्व विचारू नका, मी विनवतो आहे. मी संतापाने म्हणालो, तेव्हा तू माझ्या बहिणीसोबत जे करत होतास तेव्हा तुला तुझी मुलगी आठवली होती का? आज स्वतःच्या मुलीसमोर बोलायला लाज वाटते, तेव्हा का वाटली नाही? जर मी तुझ्या पत्नीला तुझ्यासमोर तसंच काही करू लागलो तर तुला कसं वाटेल? हे म्हणत मी त्याच्या पत्नीचा चेहरा पकडला आणि पुढे झुकू लागलो. विजय आणि त्याची पत्नी दोघेही किंचाळले. त्याची पत्नी भीतीने गडबडून गेली. विजय थरथरत्या आवाजात म्हणू लागला, कृपा करून माझ्या पत्नीला हात लावू नका, मी सगळं सांगतो. मग त्याने सत्य उघडायला सुरुवात केली. तो म्हणाला, त्या रात्री मी आणि माझा मित्र दोघं बाहेर फिरायला निघालो होतो. तेवढ्यात एक गाडी बाजूला उभी दिसली. गाडीत एक मुलगा आणि एक मुलगी होते. ते दोघंही एखादी वस्तू शोधत होते. मला लगेच संधी दिसली. दिसायला दोघंही खूप लहान होते. मी ठरवलं, पोलीस असल्याचा आव आणला तर ते लगेच घाबरतील आणि मी त्यांच्याकडून सहज पैसे उकळू शकेन. विजय पुढे म्हणाला, मी त्यांच्याजवळ जाऊन धाक दाखवला आणि पोलिसांसारखं मोठमोठ्याने बोलायला लागलो. मी म्हणालो, तुम्ही दोघं एकाच जागी चुकीची कामं करत बसला होता. ते दोघं रडत म्हणाले, सर असं काही नाही, आमची एक महत्त्वाची वस्तू हरवली होती, तीच शोधत होतो. मी मुलीकडे वाईट नजरेने पाहत घाणेरडं हसत म्हटलं, काय सुरक्षिततेसाठी वापरायचा गोळा हरवलाय का? हे ऐकताच दोघेही लाजेने लाल झाले. मी माझ्या मित्राच्या हातावर थाप मारून जोरात हसलो.
मुलगा दाखवून म्हणाला, सर, तुम्ही अति बोलत आहात. मी त्याच्यावर गुरगुरलो, पुन्हा असा सूर लावला तर आत्ताच्या आत्ता जेलमध्ये टाकीन आणि सांगेन की तुम्ही गाडीत गैरकृत्य करत होता आणि ही मुलगी धंदा करणारी आहे. त्याचे चेहरेच उतरले. तो विनवू लागला. मुलगा पैसे देण्यास तयार झाला. गाडी फिरवली आणि मी मागील सीटवर मुलीशेजारी बसलो. तिची निरागसता पाहून माझ्या मनात राक्षस जागा झाला. मी तिची पूर्ण पर्स उलटीपालटी केली, पण माझं लक्ष पैशांपेक्षा तिच्या चेहऱ्यावरच होतं. तो मुलगा ATMवर गाडी थांबवून पैसे काढायला गेला, पण मुलगी त्याला एकटी सोडायला तयार नव्हती. मग मी पुन्हा धाक दाखवला आणि म्हणालो, आत्ताच जा, नाहीतर दोघांना गुंतवून ठेवीन. तेव्हा दोघेही घाबरले आणि मुलगा माझ्या मित्रासह ATMमध्ये गेला. तेव्हाच मी आतून गाडी लॉक केली आणि मुलीकडे वळलो. ती माझ्यापासून दुरावत होती. मी तिला शांत करण्याचा बहाणा करत तिच्याजवळ सरकत होतो. तेव्हा मी तिला त्रास द्यायचा प्रयत्न केला. ती घाबरली आणि माझ्या गालावर जोरात चापट मारली. ती रडायला लागली. तरीही मी पुन्हा तिच्याजवळ झेपावलो. पण तेव्हाच मुलगा बाहेरून दार आपटायला लागला. माझ्या हातातून संधी निसटली. मी दार उघडलं. तो संतापून म्हणाला, सर, तुम्हाला पैसे हवे होते ते मी देत होतो, पण माझ्या मैत्रिणीच्या जवळ तुम्ही काय करत होता? मी गुरगुरलो, जास्त बडबड करू नकोस. तेव्हाच माझ्या मित्राने हळू आवाजात सांगितलं, पैसे झाले, आता निघूया, नाहीतर खरे पोलीस गाडी आली तर आपली वाचतील. मग मला तिथून नाईलाजाने निघावं लागलं. पण जाताना मी त्या मुलाला म्हणालो, पुन्हा भेटलास तर अजून मजा करू. एवढं सांगून विजय अंगावर येईल अशा आवाजात हुंदके देत रडू लागला. माझं रक्त जळून निखारा झाल्यासारखं झालं. मी उठून त्याच्या पत्नीच्या दिशेने पाहिलं आणि म्हणालो, भावजाई, मला माफ करा, पण मी आज हे नाटक केलं नसतं तर तुमच्या आयुष्यापुढे तुमच्या नवऱ्याचं खरं घाणेरडं रूप कधीच आलं नसतं. मी विजयकडे रोखून पाहिलं आणि म्हणालो, तू माझ्या बहिणीवर जे अत्याचार केलेस, आज मी तुला ठार मारायला आलो होतो, पण तुझ्या मुलीचा निष्पाप चेहरा पाहून मी माझे हात आवरले. तिच्या निरागसतेसाठी तुझा जीव सोडतोय, पण तुला अशी शिक्षा मिळेल की जगण्याचीही शिक्षा वाटेल. मी लगेच माझ्या पोलीस मित्राला फोन केला आणि विजय व त्याचा साथीदार दोघांनाही अटक झाली. पुराव्यासाठी मी आधीच माझ्या शर्टाच्या बटनात लहानसा गुप्त कॅमेरा बसवला होता. विजयने गुन्ह्याची कबुली देताना केलेलं प्रत्येक शब्द, प्रत्येक तपशील मी पूर्ण रेकॉर्ड करून ठेवला होता. ते सगळे व्हिडिओ मी माझ्या पोलीस मित्राकडे सुपूर्द केले. दुसऱ्या दिवशी आई आणि राधिका आत्याच्या मुलीच्या लग्नावरून परत आल्या. आईने माझ्या डोक्यावरची जखम पाहिली तेव्हा ती घाबरली, पण मी हसत सांगितलं की छोटासा अपघात झाला. नंतर मी संकेतला फोन करून घरी बोलावलं. मी दोघांनाही म्हणालो, मला तुम्हाला एका ठिकाणी घेऊन जायचं आहे. ते दोघेही गोंधळले की मी कोणत्या ठिकाणी नेत आहे. पण त्यांचा धक्का दुप्पट झाला जेव्हा मी गाडी थेट पोलीस ठाण्यासमोर थांबवली.
त्यांना काहीच समजत नव्हतं. आत नेताच त्यांनी पाहिलं, ज्या दोन माणसांनी त्या रात्री त्यांना धमकावलं होतं ते दोघं जेलमध्ये वेळ उभे होते. राधिका आणि संकेत अक्षरशः थरथर कापू लागले. मी राधिकेला शांतपणे म्हणालो, संकेतनं त्या दिवशी सगळं मला सांगितलं होतं. बेटा, तुला तुझ्या भावावर एवढाही विश्वास नव्हता की मी तुझ्यासाठी न्याय मिळवेन? एकदा तरी मला सांगायला हवं होतं. राधिका रडत माझ्या मिठीत कोसळली आणि म्हणाली, भाऊ, मी खूप घाबरली होती. मला काहीच सुचत नव्हतं. कसं सांगू? मग मी संकेतकडे पाहिलं. तरीही तुला तरी लगेच मला सांगायला हवं होतं. संकेत लाजून म्हणाला, भाऊ, त्या रात्री राधिकेसोबत जे झालं ते माझ्या डोळ्यांसमोर झालं. मी तिचं रक्षण करू शकलो नाही. ही गोष्ट मला इतकी लाज वाटत होती की तिच्यासमोर तोंड दाखवायलाही दजावत नव्हतो. मी शांतपणे म्हणालो, तुमच्या दोघांची वय अजून कमी आहे. अशा लोकांचं हेच धाडच असतं. लहान मुलं सापडली की भीती दाखवून फायदा उचलतात. आणि एक सत्य, हे लोक पोलीस नाहीत, त्यांनी फसवलं तुम्हाला. राधिका आणि संकेत दोघंही चकित झाले. मी म्हणालो, होय, तुम्ही योग्य ऐकलं. त्यांनी स्वतःला पोलीस म्हणून दाखवलं, कारण त्यांना ठाऊक होतं की तुम्ही घाबरून लगेच पैसे द्याल. त्यानंतर मी त्यांना घरी घेऊन आलो. मी राधिकेला म्हणालो, आता एक वचन दे, आजपासून कधीही कोणतीही गोष्ट माझ्यापासून लपवणार नाहीस आणि कधीही कुणापासून घाबरणार नाहीस. कारण जगात अशा लोकांची कमतरता नाही जे दुसऱ्याच्या भीतीचा फायदा घेतात. राधिका हुंदके देत म्हणाली, भाऊ, त्या माणसानं माझ्यासोबत जे करण्याचा प्रयत्न केला, मला वाटलं की कुणाला कळलं तर माझी इज्जत संपेल. मी तिचा हात धरून म्हणालो, हेच तर आपलं चुकतंय. चुकीचं काम त्यानं केलं, मग कलंक तुझ्यावर कसा? तू तर निरपराध आहेस. आपल्या समाजात विचारच उलटा आहे. ज्या मुलीवर अत्याचार झाला तिलाच दोषी समजलं जातं आणि ज्याने पाप केलं तोच सर्वत्र मान काढून फिरत असतो. लोक त्या गुन्हेगारासोबत उठबस करतात, त्याच्या चुकीला चुकी मानतच नाहीत. हे विचार बदलणं आपल्याला शिकावं लागेल. राधिका म्हणाली, भाऊ, तुम्ही बरोबर म्हणता. जर मी असं विचार करणं बंद केलं असतं तर मी एवढी घाबरलीच नसते. नंतर राधिकेने पुन्हा कॉलेज सुरू केलं आणि नृत्य व संगीत वर्गातही जायला सुरुवात केली. तिनं ठाम निश्चय केला, चांगला अभ्यास करून पोलीस खात्यात भरती व्हायचं आणि अशा लोकांना कठोर शिक्षा मिळवून द्यायची. काही महिन्यांनी विजय आणि त्याचा साथीदार दोघांनाही कठोर शिक्षा झाली. आज ते स्वतःच्या पापांची किंमत भोगत आहेत. तर मित्रांनो, ही माझी कथा इथे संपते. तुम्हाला ही कथा कशी वाटली जरूर सांगावं आणि आवडली तर नक्की शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.